आपल्या विभागातील माननीय गणेश पाटील साहेब हे वृक्ष संवर्धन करणारे वृक्षप्रेमी, वृक्षमित्र BR Patil साहेब यांना आज पावसाळ्याच्या आधी, म्हणजे आज 5 जून आहे आणि जागतिक वृक्ष दिन आहे जागतिक, तर त्यानिमित्ताने ते त्यांना एक वृक्ष देत आहेत, तर त्यांनी कृपया त्याचा स्वीकार करावा. आणि या निमित्तानं BR Patil साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार मित्रांनो, मी BR Patil बोलतोय. आणि सांगायची गोष्ट ही की मी एकटाच नाही, सर बोलले, सोनवणे सर बोलले, ते पण वृक्षप्रेमीच आहेत. ते बोलले की वृक्षप्रेमी, पण अनेक जण जेव्हा वृक्षप्रेमी होतील तेव्हा या धरतीचं संरक्षण होईल, निसर्गाचं संवर्धन होईल. आणि गणेश भाऊ यांनी मला हे झाड दिलं, त्याच्यात 2-3 आंब्याची झाडं आहेत, तर अनेक आंबे या वृक्षाला लागतील, हे झाड जगावं ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि असेच वृक्षप्रेमी हे जुळावे आणि या धरतीचं संरक्षण आणि संवर्धन निसर्गाचं करावं. धन्यवाद.